अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवडमधून धक्का मिळण्याचे चिन्ह आहे. चिंचवडमधून ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. भोईर यांचा लढण्याचा निर्धार पक्का आहे. पत्रकार परिषदेतून त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. 2 ऑक्टोबरला निर्धार मेळावा घेणार असून हेच प्रश्न घेऊन मी मतदारांच्या पाठिंब्यावर या निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय. मोरया गोसावींची भक्ती हाच माझा पक्ष आणि चाफेकरांची क्रांती हे माझं ध्येय असल्याचे भोईर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
तोच कार्यकर्ता शहराच्या पुढचे 100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून, 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची क्षमता प्राप्त करतो. अर्थात विद्यार्थी दशेमध्ये असताना कोणत्या संस्कारामध्ये तुम्ही वाढलेला असता, संस्कार देणारे नेते कोणते असतात, नेत्यांचा आवाका किती मोठा आहे, ह्यावरून त्या कार्यकर्त्याची जडणघडण होत असते. मी भाग्यवान आहे. मी काय डायरेक्ट आर्थिक जोरावर नगरसेवक किंवा कुटुंबाच्या जोरावर नगरसेवक झालेला कार्यकर्ता नाही आहे. इयत्ता 8वीत उपपंतप्रधान शाळेचा, 9वीत पंतप्रधान, FYला असताना युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे UR, नंतर NSUIचा अध्यक्ष, अवघ्या 22व्या वर्षी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा 1992 साली नगरसेवक, नंतर 96 साली युवक काँग्रेसचा अध्यक्ष, 97 साली माझा वॉर्ड बदलल्यानं मला थोडं अपयश आलं. 2002 साली परत अनेक नगरसेवकांना पराभूत करून नगरसेवक झालो. 99 साली काँग्रेस फुटली, त्यावेळेस मूळ काँग्रेसचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून कार्यरत राहिलो. अवघे 3 जण, रामकृष्णजी मोरे, हनुमंत गावडे आणि मी असे तिघच जण फिरत होतो शहरात. त्या परिस्थितीमध्ये काँग्रेस परत हातात घेतली. नंतर काँग्रेसचे काही गट फुटला. 2002 साली नगरसेवक झाल्यानंतर सातत्याने 2007, 2012 लागोपाठ काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर प्रचंड विरोध असताना वेगळ्या वेगळ्या वॉर्डातून निवडून आलेलो आहे. हा सगळा प्रवास करत असताना कुठंतरी वाटायचं की काही कार्यकर्त्यांचा, काही नेते मंडळींचा या शहरामध्ये, मी एकमेव कार्यकर्ता या शहरामध्ये आजच्या घडीला बैलगाडी प्रवासापासून तर आत्ताच्या आधुनिक गाडीपर्यंत प्रवास करून राजकारण बघणारा करणारा, संघटनेचा माझ्या इतका कालखंड, इतका मोठा प्रवास आजपर्यंत कोणत्याही या परिसरातील माझ्याबरोबरीच्या नेत्याचा झालेला नाही आहे. ते एकतर डायरेक्ट नगरसेवक झालेले आहे, महापौर झालेले आहेत, परंतु माझा प्रवास हा जो विद्यार्थी दशेपासून सुरू झालेला, अण्णासाहेब मगरांना बघण्याचं भाग्य नाही भेटलं, पण अण्णासाहेब मगरांची कारकीर्द, अण्णासाहेब मगरांच्या कामाचा आवाका. खरं तर या शहराचं श्रेय अनेकजण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने घेतात, परंतु या शहराचं खरं दैवत्व प्राप्त केलं ते अण्णासाहेब मगर यांनी. डॉक्टर श्री श्री घारे असतील, ही सर्व मंडळी होती म्हणून ह्या शहराचा चेहरामोहरा बदललेला आणि यशवंतराव चव्हाणांची पुण्य आहे. त्यामुळं कुणी काही असं धांडोरा पिटायचं कारण नाही आहे. औद्योगिक नगरी, कामगार नगरी केली ही अण्णासाहेब मगरांनी, श्रीमंती प्राप्त करून दिली, आर्थिक सुबत्ता या ठिकाणी निर्माण करण्यात आली. आमचे ग्रामस्थ मंडळींना जी आर्थिक सुबत्ता प्राप्त झाली कामगार नगरी झाल्यानंतर या सगळ्या घटनेतून त्यांचीही उन्नती झालेली आहे. त्यामुळं मी एवढा लांब लचक मोठा प्रवास करत असताना काही स्वप्न पाहिली होती. माणूस राजकारणात आल्यानंतर स्वप्न पाहतच असतो. 92 साली असं वाटलं की स्टँडिंग कमिटी मिळावी. आता स्टँडिंग कमिटी का मिळावी हे तुम्हाला माहिती आहे. माझंही भलं झालं असतं असं मला वाटलं त्यावेळेस, पण काही भलं केलं गेलं नाही. नंतर महापौर व्हायची इच्छा होती, महापौरही करण्यात आलं नाही. म्हणून नाही तर नाही उपमहापौर तरी द्या, तेही नाही. अहो साध्या कमिटीचा अध्यक्ष द्या, तेही नाही. असं तरी असं थांबत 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 आज मिळेल उद्या मिळेल. आणि परमेश्वराच्या कृपेनं 2009 साली प्रचंड केवळ आणि केवळ निष्ठेच्या जोरावर राहुल गांधींजींनी मला तिकीट काँग्रेस या पक्षाचं आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील मदत केली. त्याच वेळेस खंडाळ्या घाटामध्ये माझं लक्ष्मण जगतापांचं माझ्या पक्षाचं मोरावी वसई नाव असल्याकारणाने मी खोटंच बोलू शकत नाही, नाहीतर गणपती सोन फिरवेल. त्यामुळं आमचं ठरलं की ज्याला तिकीट मिळेल त्याचा प्रचार प्रमुख राहायचं. त्यावेळेस माझी पत्नी ही अखेरचे क्षण मोजत होती, तिची इच्छा होती. तो माझा घरचा भाग होता, त्याचा काही इमोशनल किंवा त्यांच्या आजाराचं भांडवल करणारा इतका वेगळ्या घाणेरड्या पद्धतीचा मी कार्यकर्ता नव्हतो, त्यामुळे त्याची वाच्यता पुढे केली नाही. लक्ष्मण जगतापांना देखील बोललो नाही. लक्ष्मण जगतापने मला सांगितलं की दिवंगत नेते आमचे बंधू लक्ष्मण भाऊ जगताप यांनी सांगितलं की काय हरकत नाही, मी तर विधान परिषदेवर आहेच आहे, तू आमदार झाला तर प्रचार प्रमुख मी राहील. ओके म्हणलं. दिल्लीला गेलो, उमेदवारी मिळाली. काय घडलं तुम्हाला बऱ्याच जणांना ठाऊक आहे, बऱ्याच जणांना ठाऊक नाही. त्यामुळे मी निवडणुकीत पडलेलो नाही आहे, मला निवडणुकीत पाडलेलं आहे आणि ती माझी पहिलीच निवडणूक होती विधानसभेची. त्यामुळं नंतरच्या कालखंडामध्ये माझ्या लक्षात आलं की माझे हितशत्रू खूप मोठे, आर्थिकदृष्ट्या प्रचंड संपन्नता आहे त्यांच्यामध्ये, खूप कष्ट केले, माझ्यापेक्षा 100 पटीने महानगरपालिकेत कष्ट केल्यामुळं त्यांची आर्थिक सुबत्ता दुपटीनं झाली, तिपटीनं, आता 100 पटीनं. कारण का ते हां महानगरपालिका म्हणजे आपलं सुरतच आहे ना महाराष्ट्राची. त्यामुळं मी थांबलो. मी थांबल्यानंतर जे घडायचं ते घडलं. पण आता कौटुंबिक माझ्यावर आघात झाले, कौटुंबिक खूप त्रास सहन करावं लागले. तर या सगळ्या पार्श्वभूमीतून मला एक शहरासाठी महानगरपालिकेच्या पदाच्या माध्यमातून जरी काय नाही करता आलं, माझ्या परिसराचा विकास करता आला, केला, दाखवला, पण त्याही पलीकडे जाऊन या शहराला सांस्कृतिक नगरी जे पुणे शेजारी होतं ते मी त्यासाठी यशस्वी ठरलो, याचा मला सार्थ अभिमान आहे.